akola शहरातील सिव्हिल लाईन पोलीस आणि रामदासपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. काल मध्यरात्री सुमारे 5 चोरट्यांनी LRT महाविद्यालय रोडवरील एका मोठ्या कापडाच्या दुकानात महागड्या कापडांसाठी चोरी केली. चोरट्यांनी दुकानाचं शटर वाकून दुकानात प्रवेश केला. हा संपूर्ण प्रकार CCTVत कैद झालाय. चोरट्यांनी आपल्या पसंतीचे कपडे यावेळी निवडले आणि तेथून पळ काढला. तर दुसऱ्या चोरीच्या घटनेत अज्ञात चोरट्यांनी एका दुचाकी गाड्यांच्या स्पेअर पार्टच्या दुकानाचे शटर वाकून रोख रक्कम पडवली. या दोन्ही चोरीमधील चोरटे एकच की वेगवेगळे हा प्रश्न आता पोलिसांसमोर उभा असून पोलीस आता CCTVमध्ये कैद झालेल्या चोरट्यांचा शोध घेत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
इयत्ता 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सायन्स करायचं आहे, पण ट्युशन फीस परवडत नाही, तर काळजी करायची गरज नाही. आता आपल्या मुलांचे स्वप्न करा साकार. शेकडो विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग तसेच बिझनेस क्षेत्रात प्रवेश मिळवून देणारे प्राध्यापक विनय सरांचे VCC Vinay coaching classes Akola, एक शैक्षणिक व सामाजिक उपक्रम. Admission open. 11 12 science तसेच मेडिकलसाठी नीटची तयारी व IIT व इंजिनिअरिंगकरिता JEE mains तसेच ॲडव्हान्सची संपूर्ण तयारी तसेच MHT CETची संपूर्ण तयारी एकाच ठिकाणी. क्लासची वैशिष्ट्ये: अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद, डिजिटल क्लासरूम व डिजिटल बोर्डची सुविधा, लायब्ररी सुविधा उपलब्ध विथ अनलिमिटेड वायफाय. नीट व JEE तसेच स्टेट बोर्ड व CETच्या वेगवेगळ्या बॅचेस, प्रत्येक विषयाकरिता 2 वेगवेगळे शिक्षक, विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी, पालकांच्या मोबाईलवर सर्व अहवाल. एका बॅचमध्ये फक्त 50च विद्यार्थी. विद्यार्थ्यांकरिता हॉस्टेल व मेसची सुविधा, सर्व कॅम्पस CCTVच्या निगराणी, सर्व विद्यार्थ्यांकरिता सरकारी योजनांचे संपूर्ण मार्गदर्शन. क्लासचा दरवर्षी 100% निकाल. 11वी व 12वी कॉलेज प्रवेशाकरिता संपूर्ण मार्गदर्शन. बिझनेस क्षेत्रात करिअर बनवण्याकरिता संपूर्ण मार्गदर्शन. Admission open. 11 and 12 board, NEET, JEE, MHT CET, repeater batch, crash course. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: संकेत चेंबर अपार्टमेंट, फक्त चौथा माळा, खंडेलवाल सिटी स्कॅन हॉस्पिटलच्या विरुद्ध दिशेला, सिव्हिल लाईन, आकाशवाणी चौक, akola. संपर्क प्राध्यापक विनय सर, मोबाईल नंबर 9561530792. Doctor Pallavi madam, mobile number 9119558583. क्लासेसची शाखा akola इतर ठिकाणी कुठेही नाही व बिल्डिंगमध्ये ही क्लास शिफ्ट केलेला नाही, फक्त चौथ्या माळ्यावरच आहे. प्रवेशाकरिता चौथ्या माळ्यावर येणे आवश्यक.